ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा येथे पारंपरिक पद्धतीने वटपौर्णिमा साजरी, जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी प्रार्थना. सदलगा, वडगोल, बहिनाकवाडी, नणदी, नेज परिसरात आज हिंदू पंचांगाप्रमाणे ज्येष्ठ महिन्यात येणारी ही पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा सण म्हणून साजरा केला जातो. सध्याच्या विज्ञान युगातही या सणाचे महत्त्व कायम आहे.
आज सकाळपासूनच सदलगासह ग्रामीण भागात वटपौर्णिमा निमित्त नवनवीन साड्या परिधान करून विविध अलंकार घालून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी व वडाला साकडे घालताना मला जन्मोजन्मी हाच पती मिळू दे व माझ्या पतीला निरोगी आरोग्यासह उदंड आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना करीत वडाच्या झाडाला साकडे घालताना दिसत होत्या. युवती व महिला सेल्फीमध्ये मग्न दिसत होत्या. टिकटॉक व्हिडिओ बनवताना दिसत होत्या. यावेळी महिलांनी एकमेकींना शुभेच्छा देत वडाच्या झाडाखाली ओटी भरणी, हळद कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. ठिकठिकाणी वडाच्या झाडाखाली महिला वर्गाची गर्दी दिसत होती. त्यामुळे सर्वत्र धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.